नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे श्रावण महिन्यातील सोमवार. तर तुमच्या सर्वांना श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथं आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता बघू शकता मी इथं किचनमध्ये पण आता जाणार आहे. तर हे बघू शकता पटकन साडी वगैरे नेसून घेतली, आता तयारी झाली आहे. तर मी तुम्हाला इथे सांगते की तुम्हाला श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. तर कसे आहात? मस्त ना? तर इथं आपली साधी सिंपल अशी तयारी केलेली आहे नेहमीप्रमाणेच. आता इथं साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. बघू शकता कसली मोकळी झालेली आहे, मस्त झाली होती, जबरदस्त होती. सकाळी 10-11 वाजता माझी साबुदाणा खिचडी तयार झाली. आता मी चाललेले इथं मुलीला टिफिन घेऊन, आता तिला टिफिन देणार आहे. नंतर मी गेली इथं मंदिरामध्ये. बघू शकता इथं मंदिराच्या बाहेर इथे या फुलवाल्या मावशी बसलेल्या आहेत. तर म्हटलं चला थोडंफार व्हिडिओ करूया. तर हे आहे माझ्या घराजवळील शंकराचं मंदिर. तर आम्ही इथं आलो होतो मंदिरामध्ये. तर इकडे मी अगोदरचा पण व्हिडिओ केलेला आहे. तर बघू शकता छान असं मंदिर आहे. आणि इथं एवढी गर्दी नव्हती कारण आम्ही दुपारी गेलो होतो, 12:45-1 वाजता गेलो होतो, कारण सकाळी घरच्या गडबडीमुळे काही जाणं शक्य नव्हतं. आणि इथं बघू शकता इथं ड्रम वगैरे भरून ठेवलेला आहे त्यांनी. आणि इथं तांबेसुद्धा ठेवलेले आहेत. बघा प्रत्येकजण आपापला तांब्या घेऊन जातं. तिथे तांबे ठेवलेत आणि इथं ड्रम भरलेला आहे. मग इथं अभिषेक करण्यासाठी मग पाणी आपापलं घेऊन जातात इथं ड्रमातून. प्रत्येकाला तांबे आहेत इथं, तांब्याचे स्टीलचे असे तांबे आहेत इथं बघू शकता. मग इथं हे मंदिर आहे आपलं मस्त असं. मंदिरामध्ये आतमध्ये मी आलेले आहे. इथं नंदी कासव दर्शन वगैरे घेतलं, पाया वगैरे पडली. आतमध्ये गणपती बाप्पा आहे आणि आतमध्ये गर्दी होती इथं, मस्त वाटत होतं. आणि आज म्हणाल ना तर सर्वांनी सफेद रंगाचे कपडे घातलेले होते. श्रावणी सोमवारमध्ये जास्त करून सफेद रंगाचे कपडे घालतात असं मी बघितलेलं आहे. तर बघू शकता इथं गणपती बाप्पा आहेत, इथं समोर ही मूर्ती आहे दुसरी. आणि इथं आतमध्ये अभिषेक वगैरे चालू होता. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करत असतो. इथं व्हिडिओ कॉल
आज आहे ना पहिल्या सोमवाराची शिवमूठ होती तांदूळ. तर इथं सर्वांनी इथं तांदूळ वगैरे वाहिलेले दिसत होते. आणि बेलाचं पान हे उलटं वाहतात, तुम्हाला माहिती आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी घेतलं श्रावणी सोमवारात शंकर भगवान म्हणजेच महादेवांचं दर्शन. तर तुमचं झालं का दर्शन? आता आज मी इथं जेवणामध्ये बनवलेलं होतं डाळ भात, चपाती, शिरा, आळूची वडी आणि कोबीची भाजी. तर त्यासाठी बघा हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. कोण कोण श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खात नाही, पण आमचं असं काहीच नाही आहे, त्याच्यामुळे मी हे वाटून घेतलेलं आहे. तर चण्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची लसूण याची पेस्ट टाकून घेतली. नंतर हळद टाकली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, थोडेसे तीळ टाकलेले आहेत.
हे सगळं टाकून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं, लिंबू पिळून घ्यायचं. याच्यामध्ये महत्त्वाचं घशाची खाज येऊ नये म्हणून. आता लिंबू म्हटलं तर गूळ तर आलाच किंवा मग साखर, दोघांमधून एक टाकून घ्यायचं. सगळं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि हे आपल्याला पानाला लावून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. एक पान ठेवलं की त्याच्या अपोजिट दुसरं पान ठेवून घ्यायचं. पण पावसाळा आहे त्याच्यामुळे पानं व्यवस्थित आधी बघून स्वच्छ धुवून घ्यायची, खराब असण्याची जास्त शक्यता असते पावसाळ्यामध्ये. आता बघू शकता मी अशी व्यवस्थित अशी ही पानांना हे जे पीठ बनवून घेतलं होतं ते लावून घेतलं. आता रोल करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. तोपर्यंत इथं मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे. आता चाळणीमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, हे उकडवून घ्यायचं आहे आपल्याला, वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं मी पीठ मळून घेतलं. समोर कुकर लावलेला आहे मी भाताचा. आता तोपर्यंत म्हटलं पटकन पीठ पण मळून घेते आणि एका बाजूला आपल्याला भाजी पण कट करून घ्यायची होती, कारण हे उपवास म्हटलं की थोडं लवकरच जेवण बनवावं लागतं, कारण सर्वांचाच उपवास असतो म्हणायला काहीच हरकत नाही. तर या भांड्यामध्ये ना आपलं पटकन पीठ मळलं जातं, जास्त वेळ लागत नाही. ते कुकर पण होतोय, आळूच्या वड्या शिजतात. इथं बघू शकता आता पीठ मळून झाले. आता मी थोडंसं हाताने मळून घेणार आहे आणि तेलाचा हात लावणार आहे. आणि मग आपलं पीठ आता इथं ठेवायचं थोड्या वेळासाठी, तोपर्यंत बाकीची काही कामं असतील ती करून घ्यायची, म्हणजे पीठ चांगलं मुरतं. आता मी म्हटलं की तोपर्यंत कोबी कट करून घ्यावा. आता माझ्याकडे ना अशी ही चाळणी आहे किंवा खिसणी म्हणू शकता, याच्याने खिसला ना की मस्त कोबी असा बारीक असं चायनीजच्या गाडीवरती कसा असतो सेम त्या टाईपमध्ये खिसला जातो. नाहीतर चाकूने म्हटलं की ते कापायला येत नाही आणि बोटं कापली जातात. माझ्या बाबतीत तर असंच होतं, त्याच्यासाठीच मी हा खास घेतलेला आहे. तर पटकन असं खिसलं जातं एखाद 5 मिनिटात किंवा 1-2 मिनिटात म्हटलं तरीसुद्धा चालेल, लगेच खिसून होतो, जास्त वेळ लागत नाही. पण थोडंसं काळजीपूर्वक खिसावं लागतं, नाहीतर पूर्ण आपली हाताची बोटंसुद्धा खिसण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आता ते पण खिसून झाले. इथं गॅसवरती आहे ना कढई ठेवून घेतली. आता इथं भाजी बनवून घ्यायची. भाजी साधी सिंपलच बनवायची आहे. कांदा, टोमॅटो, मिरची याची फोडणी करून घ्यायची. नंतर हळद टाकून आपण चण्याची डाळ टाकून ही भाजी बनवते. इथं बघा शिरा बनवते मी, तर त्यासाठी इथं रवा चांगला भाजून घेतला तुपामध्ये. नंतर ड्रायफ्रूट्स पण टाकून घेतलेले आहे तिथंच तुपामध्ये. आणि इथं बाजूला गरम पाणी ठेवले. मी आज शिऱ्यामध्ये दूध वापरलेलं नव्हतं, पाण्याचाच वापर केला होता. आता बघू शकता असं व्यवस्थित असं हीच फोडणी बसली पाहिजे, म्हणजे आपला जो शिरा आहे ना तो परफेक्ट बनतो. शिरा बनवण्याची सगळ्यात मोठी टीप हीच आहे बनवतानाची, की त्याला चटका असा लागला पाहिजे ना की आपला शिरा अगदी व्यवस्थित असा मोकळा आणि सुटसुटीत मस्त फुलतो. शिरा आपला झाला ते बघू शकता. इथे चपात्या पण मी पटापट लाटून घेतल्या, कारण सासूबाईंचा सुद्धा सोमवारी उपवास असतो, त्याच्यामुळे मला त्या दिवशी खूप जास्त लवकर गडबड करून लवकर जेवण बनवावं लागतं. तर बघू शकता आता इथं चपात्या पण झाल्या, इथं बाजूला भाजीसुद्धा झालेली आहे. आणि सकाळी मी डाळ भात बनवलेला होताच, त्याच्यामुळे डाळ शिल्लक होती, भात काय मी नवीन बनवला आत्ता.
तर अशा प्रकारे होतं आपलं आजचं जेवण. साधं सिम्पल होतं. आळूच्या वड्या पण तिकडे शिजलेल्या आहेत. आता मी इथं चपाती बनवून घेतली आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तीळ टाकले, तेल टाकलं. तर तीळ भरपूर अशा अंगावर उडले, त्याच्यामुळे हे करताना खरंच काळजी घ्या. खूप डेंजरस आहे हे तीळ वगैरे, चटका लागण्याची जास्त शक्यता असते डोळ्यामध्ये उडाले तर. तर आता हे असं दोन्ही बाजूने आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची, जास्त स्लो पण नाही. आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता माझं पूर्ण जेवण तयार आहे, डाळ भात चपाती. इथं बघू शकता आपली डाळ आहे, इथं भात आहे, चपाती आहे, पुन्हा भाजी आहे, आळूच्या वड्या आहेत, पापड आहे. तर या तुम्ही पण जेवायला आणि येताना सबस्क्राईब.